आपण पाहताय चांगभलं_न्यूज. कराडला सहा डिसेंबरपासून Karad बाजार समितीच्या वतीने यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनाच्या मंडपाचे भूमिपूजन maharashtra प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर व बाजार समितीचे सभापती प्रकाश पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आज करण्यात आले. यावेळी बाजार समितीचे सर्व संचालक, प्रगतशील शेतकरी व रयत संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यंदा प्रदर्शनाचे एकोणीसावे वर्ष असून सुमारे चारशे स्टॉलची उभारणी या कृषी औद्योगिक पशुपक्षी प्रदर्शनात करण्यात येणार आहे. यावेळी बोलताना ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांनी या प्रदर्शनामध्ये चारशे स्टॉलची उभारणी करण्यात येणार असल्याचं माध्यमाच्या प्रतिनिधींना सांगितलं. निवडणूक आचारसंहितेमुळं थोडासा विलंब झाला, मात्र हे प्रदर्शन दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी उत्साहाच्या वातावरणात भरेल असंही ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांनी यावेळी आवर्जून सांगितलं.
प्रदर्शनाच्या मंडपाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं या सगळे या ठिकाणी सर्व मार्केट कमिटीतले पदाधिकारी, सर्व शासकीय अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. कायम हा कार्यक्रम, या प्रदर्शनाची सुरुवात ही चव्हाण साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं होत असते, पण ही पुण्यतिथीच्या निमित्तानं होत असते. पण यावेळी आचारसंहिता असल्यामुळं या ठिकाणी हे ग्राउंड किंवा बाकीच्या सर्व शासकीय फॉर्मॅलिटी पूर्ण करता येणं शक्य नव्हतं, म्हणून तारीख पुढे घेऊन उद्याच्या सहा तारखेला या प्रदर्शनाचे आपण अनौपचारिक उद्घाटन करून आपण या ठिकाणी सुरुवात करतोय. आणि हे प्रदर्शन पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या ज्ञानामध्ये भर टाकण्यासाठी उपयुक्त ठरावं हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. जय हिंद.
दादा, प्रदर्शनाचं काय यावर्षी महत्वाचं राहणार आहे?
नेहमीप्रमाणे प्रदर्शन या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हिताच्यासाठीच या ठिकाणी भरवलेलं आहे आणि यावेळी जास्तीत जास्त यांत्रिकीकरण कसं आपल्याला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे. मार्केट कमिटी
किती स्टॉल सहभागी होतील यावर्षी?
साडेतीनशे ते चारशेच्या दरम्यानचे स्टॉल यावर्षी सहभागी होतील.
प्रदर्शनाचं उद्घाटन कुणाच्या हस्ते होणार आहे?
अजून आता मंत्रिमंडळाची स्थापना नसल्यामुळे दरवेळी आपली जी पारंपरिक पद्धत होती की मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन करायचं, पण अजूनही सरकार स्थापन व्हायचं आहे, त्यामुळे थोडंसं तो प्रश्न अनुत्तरित आहे, पण नजीकच्या काळामध्ये तोही प्रश्न सुटून जाईल.
या स्टॉलमध्ये शेतकऱ्यांसाठी किती स्टॉल असतील?
नेहमीप्रमाणे जे मागच्या वर्षी होते तेवढे शेतकऱ्यांसाठी असणार आहे.